Hello friends, welcome back to my Sanvi fashion YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर असे ट्रेंडिंग आणि फॉलोविंग जे न्यू ट्रेंड चालू आहे ते तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. लग्न सोहळा असू द्यात किंवा कुठलाही कार्यक्रम असू द्यात, माझ्या लग्न झालेल्या विवाहित स्त्री आहे त्या साडी परिधान करतात आणि साडी घातल्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग येतो जो अलंकारामध्ये खूप महत्त्वाचा स्पेशल असतो. त्याच्याशिवाय आपलं संपूर्ण शृंगार हा पूर्ण होत नाही, अपूर्ण राहतो, तो म्हणजे बांगड्या. कारण कुठेही तयारी करायला करून आपण लग्न सोहळ्यामध्ये किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमात जात आहे, साडी घालत आहे किंवा ड्रेसही घालत असेल तरी बांगड्यांचा ट्रेंड आहे जो आधीपासून चालत आलेला आहे आणि बांगड्या घातल्याशिवाय आपली जे काही आपण तयारी केलेली असते ते अपूर्ण वाटते आणि म्हणून बांगड्या ह्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आता हल्ली सध्याच्या काळामध्ये चांदीच्या बांगड्यांचा ट्रेंड अत्यंत चालू आहे. या चांगली चांदीच्या बांगड्या तुम्ही ड्रेसवरती, सलवार कुर्तीवरती आणि विवाहित महिला ज्या आहेत त्या साड्यांवरती नक्कीच घालू शकतात. तसेच मुली देखील साडी परिधान करतात तर या बांगड्या नक्की घालू शकतात. तर बघा, चांदीच्याच अशा बांगड्यांची डिझाईन तुम्हाला या व्हिडिओत मी दाखवणार आहे की तुम्ही कशा पद्धतीचे चॉईस करू शकतात. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर sanvifasion YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक आणि ट्रेंडिंग फॅशनेबल व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर आता सध्या चांदीच्या बांगड्यांचे ट्रेंड खूप म्हणजे खूप चालू आहे. ज्या म महिलांना डेलीसाठी किंवा कोणी वर्किंग असतं, वर्किंग वुमन डेलीसाठी किंवा डेली आपण घरामध्ये देखील घरात राहणाऱ्या महिलेने देखील ह्या ट्रेंड नक्कीच फॉलो करावा, कारण हा आपल्यासाठी खूप फायदेशीर असणार आहे. आता बांगड्या ह्या ज्यावेळेस आपण काचेच्या बांगड्या घालण्याला विशेष महत्त्व असतं, परंतु कधीकधी आपल्याला काही महिलांना काचेच्या बांगड्या आवडत नाही किंवा काचेच्या बांगड्या ह्या जास्त काळ टिकाऊ नसतात. मग अशा वेळेस दररोज आपल्या हातामध्ये बांगडी असावी आणि ज्या विशेषतः ज्यांचं वि लग्न झालेलं आहे तर लग्न झालेल्या विवाहित महिलांच्या हातामध्ये बांगडी असायलाच पाहिजे. आणि म्हणूनच मग बांगड्या आता काचेच्या राहत नाहीत, ट्रे किंवा ऑफिशियल तुम्ही जॉब करत आहे तर मग त्या ठिकाणी देखील तुम्ही काचेच्या बांगड्या घालून जाऊ शकत नाही. मग अशा वेळेस चांदीच्या बांगड्या तुम्ही नक्की चूज करू शकता. या चांदीच्या बांगड्या खूप सुंदर आकर्षक तुम्हाला लुक देतं, तसेच तुमच्या हातामध्ये खूप शोभू शोभून दिसतं आणि हे ऑफिशियली देखील तुम्ही वापरू शकता. चांदीच्या बांगड्यांमध्ये अतिशय नाजूक डिझाईन देखील येतात, जे तुम्ही ऑफिसमध्ये या बांगड्यांचा फॉलो करू शकतात किंवा असेही देखील तुम्ही ह्या कधीही घालू शकतात. तसेच ज्या बघा काचेच्या बांगड्यांच्यामध्ये किंवा एक कडं कडा टाईप जर तुम्हाला बांगड्या आवडत असेल तर कडा टाईप देखील चांदीमध्ये बांगड्या येतात, ह्या देखील खूप सुंदर दिसतात, थोड्याशा ब्रॉड असतात आणि नुसतं एक एक बांगडी जरी आपण घातली कडा म्हणून तरी ह्या तुम्हाला.